हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सिमला मिरचीपासून एक थोडी वेगळ्या टाईपची रेसिपी बनवते, तर सर्वांना आवडेल अगदी. खूप छान अशी रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी हे मी दोन अगदी मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते उभे चिरलेत. उभे चिरून मी ते हातानं कुस्करून त्याच्या पाकळ्या सेपरेट करून घेतले. त्यानंतर ही पाव किलो सिमला मिरची आहे, ती पण मी स्वच्छ करून त्याच्या बिया काढून उभी चिरलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी मी हाताने क्रश करून घातले. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ. आणि हे शेंगदाण्याचा कूट आहे, तर हे शेंगदाणे भाजून मी त्याचा कूट बनवलेला आहे, तर ते मी 3 चमचे घातलेला आहे. तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अगदी चिमूटभर अशी साखर घातलेली आहे आणि हे सगळं आता आपल्याला हाताच्या साहाय्यानं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा आणि मिरचीच्या फोडींना छान असा सगळा मसाला लागेल इतपत आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता ते छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यावर अगदी थोडंसं तेल घातलं आहे. तर हे 1 चमचा तेल असेल. त्यानंतर त्यावर घातलेला आहे पाव चमचा जिरं. जिरं छान तडतडलं की नंतर हे उभ्या चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा लसूण आणि आले हे पण मी बारीक चिरून घेतलेलं आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण मिरची पावडर पण घातलेली आहे. तर मिरची, लसूण, आलं ते छान असं गोल्डन होईपर्यंत आपण परतून झालं की त्यानंतर घालायचं आहे हे आपलं मिरची आणि कांद्याचं मिश्रण, आणि ते घालून आपल्याला छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभर मी ते छान असं परतवून घेतलं आहे. नंतर ठेवायचं आहे त्यावर झाकण. तर आपण यामध्ये पाण्याचा बिलकुल यूज केलेला नाही आहे, बस अगदी लो टू मीडियम गॅसवर हे आपल्याला फक्त वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता साधारणतः मी 3 ते 4 मिनटं त्याला वाफ देऊन घेतले. मिरची शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. तर आता आपलं मिरची आणि कांदा बऱ्यापैकी असा मऊ झालेला आहे. तर भाजी आपली शिजून रेडी झालेली आहे. बघू शकता त्याचा कलर पण चेंज झालेला आहे थोडासा. आता ते मी छान असं मिक्स करून घेतलं आहे, पसरवून घेतलं आहे आणि त्यानंतर केलेला आहे गॅस बंद. त्यानंतर घातलेला आहे 1 वाटी दही. तर हे छान घट्टसर असं दही आहे आणि मी गॅस बंद करून नंतरच दही घातलेलं आहे. तर गॅस आपल्याला त्यानंतर चालू करायचा नाही आहे, बस फक्त हे सगळं आपल्याला त्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे दही. तर सगळा मसाला, दही आणि आपली भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर 1 मिनिटभर मी ते छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर बघू शकता अगदी छान चटपटीत अशी आपली ही भाजी रेडी झालेली आहे. तर ती मी आता बाउलमध्ये काढून घेते. तर अगदी 5 ते 10 मिनिटमध्ये तयार होणारी रेसिपी आहे आणि अगदी साधी सिंपल आणि थोडासा आंबट तिखट असे त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल.
आणि अगदी झटपट होणार आहे. तर सिमला मिरची फार अशी आपल्याला आवडत नाही, पण अशा टाईप जर काय आपण वेगळं बनवलं तर सगळेजण आवडीनं खातील. तर एकदा नक्की ट्राय करा. तर ही सिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.